हरि ओम. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने भरपूर प्रमाणामध्ये लघवी होऊन गोपाळरावांचं पोट अगदी हलकं झालं. दुसऱ्या दिवशी ते स्वामी दर्शनासाठी म्हणून गेले तेव्हा स्वामी म्हणाले, भटाचं पोट तर पहा. हो, आजूबाजूचे सगळे बघायलाच लागले, कारण काय नक्की घडलं होतं ते कोणालाही माहिती नव्हतं. त्यानंतर काही दिवसांनी रात्रीचं निजलेलं असताना स्वप्नामध्ये गोपाळरावांना असं दिसलं की स्वामी आणि काही सेवेकरी शेतामध्ये बसलेले आहेत आणि इतक्यात काही मुसलमान हातामध्ये नंग्या तलवारी घेऊन त्यांना मारायला आलेत. अहो, गोपाळराव तर घाबरून थरथर थरथर कापायला लागले. त्यांना काही कळेना काय करावं. ओ, स्वामींनी त्यांना उचलून घेतलं खांद्यावरती आणि धावत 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 तिथनं निघाले. ते एका नदी किनाऱ्यावरती येऊन त्यांना आणून सोडलं. खाली ठेवलं तसं गोपाळरावांनी डोळे उघडले आणि बघता तो समोर साक्षात स्वामींची मूर्ती. ती दिव्य मनोहर मूर्ती बघितली, चरणी मस्तक ठेवलं त्यांनी. महाराज, कृपा करून मला अनुग्रह द्यावा हो, वारंवार प्रार्थना केली. तर स्वामी महाराजांनी अजून अवकाश आहे असंच सांगितलं. झालं, इतकं स्वप्न पडलं, गोपाळराव जागे झाले, खडबडून उठले. पण मनाची खात्री झाली त्यांच्या की कोणतंही संकट जरी माझ्यावरती आलं तरी माझे स्वामी महाराज त्यातून माझं रक्षण करणारे माझ्या पाठीशी नेहमीच आहेत.